मराठा समाज आहे, आत्ता तलवार नाही काढली तर परत काढायला मिळणार नाही. आलं त्यावेळी या ठिकाणी वार केला तरच ही संधी आपल्याला साधता येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे पायी कमी असो तर मराठ्यांना फसवणाऱ्यांना त्यांची जागा दाखवायची जबाबदारी आपल्याला 7 तारखेला घ्यावं लागेल. 7 तारखेला आपल्याला या मताद्वारे निर्णय घ्यावा लागेल. आम्ही जर बटन योग्य दाबलं नाही तर त्यांना वाटेल की आम्ही जे करतोय ते बरोबर आहे, मराठा आरक्षणामध्ये आम्ही जो काही खेळ खंडोबा केलेला आहे तो बरोबर आहे, हे त्यांना वाटण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, ज्या लोकांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, समाजामध्ये तेढ आणण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला करावं लागेल.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.